नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. हे बघा, सूर्यनारायणाचं आत्ताच आगमन झालेलं आहे आणि नवीन वर्षाचं पण आज आगमन झालेलं आहे. त्याच्यामुळं नवीन वर्षाच्या आणि नवीन पहाटेची तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो, हीच माझ्याकडून ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळं नवीन वर्षाची नवी पहाट आणि नवीन व्हिडिओ आज आपण हा व्हिडिओ टाकणार आहोत. शुभेच्छुक व्हिडिओ आहे मित्रांनो. नवीन वर्षाच्या 2025 या सालाच्या तुम्हाला पहिल्याच दिवशी आणि पहिल्याच पहाटेला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. एकदम आनंदात जावं आणि चांगली आजपासून तुम्ही चांगली काहीतरी नवीन सुरुवात करावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चांगली कुठल्या तरी कामाची 2025मध्ये तुम्ही सुरुवात करावी आणि चांगल्या यशाच्या शिखरावर चढावं, अशाच शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून राहील. तर मित्रांनो, नवीन वर्ष आलेलं आहे, नवीन वर्षाचा उगम झालेला आहे. तर जास्तीत जास्त कष्ट करून आपल्याला हे वर्ष कसं जाईल याच्याकडं आपल्याला जास्त वाटचाल करणं आहे. त्याच्यामुळं काहीतरी वाटचाल नवीन पद्धतीनं करा, व्यवसायात हो, धंद्यामध्ये हो, कोणत्या तरी चांगल्या पद्धतीनं सुरुवात करा, खूप काही यश मिळेल तुम्हाला. आजचा नवीन वर्षाचा हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहेत, फक्त शुभेच्छेसाठी. तर 2025मध्ये तुम्हाला असंच यश प्राप्त होवो आणि चांगल्या पद्धतीनं तुमचा व्यवसाय असो, शेतीचा व्यवसाय असो, शेळीपालनाचा असो, कोणताही कुठलाही व्यवसाय असो, भरभराटीचा आणि आनंदाचा जावो, एवढीच प्रार्थना करतोय मी देवाला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच राहणार आहे आपला शुभेच्छुक व्हिडिओ. सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान.